नमस्कार, मी सतीश शेवाळकर, आपण बघत आहात वेद न्यूज. पुसद तालुक्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी झाडांची कत्तल होते, हे काही नवीन नाही आणि त्यामुळेच विदर्भातली झाडाची संख्या तशी कमी होत आहे, कारण या ठिकाणी वनरक्षक हे बलाढ्य प्रकारचे पगार घेतात आणि खुर्च्यावर फक्त यांची जागा स्थानापन्न आहेत, पण बाहेर कुठेतरी हे फिरताना आणि कर्तव्यदक्ष निभावताना वेळोवेळी दिसत नाही. कुठेतरी एखादा विषय व्हायरल झाला त्या ठिकाणी यांना जाग येते, अशातलाच मुद्दा आहे आणि याचं एक प्रूफ सुद्धा आहे. आपण पुसद तालुक्यातील मुंगशी या ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत आणि हे माझ्या मागे आपण बघू शकता, मागे काही वादळी वाऱ्यानं काही झाडं पडली होती आणि याचाच काही फायदा घेऊन झाडे चांगली झाडे देखील तोडण्यात आलेली आहे. हे हे पाहू शकता आपण, हे खोड किती प्रकारचं आहे. असे बरेचसे या ठिकाणी इथं झाडाची कत्तल हे झालेली आपल्याला बघायला मिळते. अजूनही काही ठिकाणची झाडे आहेत ती तुम्हाला माहिती देतो. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की या ठिकाणी तक्रारकर्त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांनी तक्रार केली असता फॉरेस्ट डिपार्टमेंटला तीस तारखेला, त्यानंतर आठ तारखेला ग्रामपंचायतला देखील तक्रार केली, पण अद्यापही फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यानं कुठलंही पाऊल न उचललं. याचा अर्थ फॉरेस्ट डिपार्टमेंट कुठेतरी संगमतानं काम करते का किंवा अधिकाऱ्याचे हात ओले झाले का, असाही प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आपल्यासोबत पृथ्वीराज चव्हाण आहे, यांनी जी तक्रार दिली त्याबद्दल आपण त्यांना माहिती विचारू. आपण तक्रार दिली, झाडे तोडण्यात आली आणि हे झाडाची कटिंग कधी झाली आणि काय सांगू शकाल?
ते मागे जे म- जोरात हवा पाणी वगैरे झालं होतं, ते पडले होते, म्हणजे सगळे झाडं पडले नसून एक ते दोनच झाडं पडले होते आणि इथे जवळपास पाच ते सहा झाडं कापण्यात आलेले आहे. हे जेव्हा लक्षात आलं, जेव्हा गावकऱ्यांनी मला सांगितलं, तेव्हा मी याची तक्रार उप वनसंरक्षण अधिकारी साहेबांना तीस तारखेला दिली, पण याच्यावर अद्यापही कोणती कार्यवाही झालेली नाही. त्याच्यानंतर मी हे पहा, तुम्ही तक्रार पण पाहू शकता. त्याच्यानंतर मी नाही का आठ सात दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसेवक साहेबांना तक्रार दिली याची आणि त्याच्यासोबत यांना मी फोटो लावून दिले.
अच्छा.
हे तक्रार आहे त्यांची, त्याच्यानंतर हे त्यांचे फोटो आहेत, जेणेकरून पण याच्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. याच्यात मी ग्रामसेवक साहेबांना फोन केला होता की साहेब ही कत्तल कोणी केली, तर त्यांचं म्हणणं आलं की बा याच्यात ग्रामपंचायतचा काही हस्तक्षेप नाही आहे.
हा. अच्छा.
मग हे नेमका केली कोणा, मग यांच्यावर कार्यवाही व्हायला पाहिजे.
प्रश्न उभा राहतो, ग्रामपंचायतचं म्हणणं आहे की बा आम्हाला या गोष्टीची कुठलीही कल्पना नाही आहे. आणि काय वाटते आपल्याला, कोणावर वाटते की झाडाची कत्तल करण्याच्या मागचं कारण काय आपलं?
पण ज्या व्यक्तीने झाडे कापले, मी त्यांना जेव्हा संपर्क साधला त्यांनी मला सांगितलं की मी सरपंच साहेबांशी बोललो, पण आधी ते मी पण इथे ग्रामपंचायतला सदस्य आहे, पण अधिकृतरित्या कुठे इथे ठराव नाही झालेला, कुठे किंवा झाड कापण्याची कुठे परवानगी काढण्यात आलेली नाही, तरी सुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंट शांतच आहे.
हा हा.
मग हे कार्यवाही कधी करणार?
झाडं कतल झाले आणि महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की या ठिकाणी अजूनही आज अकरा बारा दिवस निपटूनही कुठल्याही फॉरेस्ट डिपार्टमेंटचा अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आहे. आणि अशीच जर का वृक्षतोड होत राहिली, कारण झाडे लावणे कमी आणि वृक्षतोड पुसदमध्ये जास्त चालू आहे, तर याच सं-, संबंधित आम्ही काही आपल्याला व्हिडिओद्वारे दाखवू की कशा प्रकारे इथले झाडाची कत्तल करण्यात आली आणि या संबंधित फॉरेस्ट डिपार्टमेंटला प्रश्नचिन्ह उभं राहतो की आपण कारवाई का नाही केली आणि या संदर्भात आपण त्या अधिकाऱ्याची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपण बघत रहा वेद न्यूज पुसद.